नेहमी नेहमी तेच पालक खाऊन कंटाळा येतो, काहीतरी नवीन बनवायचं असतो. तर या पद्धतीने तुम्ही जर छोले पालक करताल तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल भाज्या सगळ्यांना आवडतात आणि जर करण्याची पद्धत सेम टू सेम त्या पद्धतीने जर झाली तर छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खाताल. नमस्कार, Savita's kitchen marathi अगदी मनापासून स्वागत आहे. चमचमीत असे छोले पालक कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी कपभर छोले एक 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवलेला होता किंवा रात्रभर जरी भिजत ठेवलं तरी चालेल. स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकून भिजू घातलेलं होतं. आता यामधलं पूर्ण पाणी काढून कुकरमध्ये टाकून घेऊया. छोले उकडते वेळेस जर खडे मसाले टाकून उकडल्यास त्याचा स्वाद छान येतो. तर इथे मी 2 तमालपत्र, 2 हिरव्या वेलच्या, 1 चक्री फूल आणि 1 दालचिनीचा तुकडा यामध्ये टाकून घेतलेला आहे. जेवढे छोले होते त्याच्या दुप्पट इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे छोले बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर 1-2 चमचे तेल टाकून झाकण लावून आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करून 3 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. त्या शिट्ट्या होईपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी 2 मध्यम आकाराच्या पालकच्या जुड्या घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या आहेत. आता त्याला आपल्याला उकडून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पालक पनीरसाठी पालक उकडून घेतो त्याच पद्धतीने. तर या ठिकाणी आता गॅसचा फ्लेम मोठा ठेवून पालक उकडून घ्यायचा आहे. पालकचा स्वतःचा मातकट स्वाद असतो, ते नाहीसं होण्यासाठी इथे आपल्याला पालक उकडते वेळेस मूठभर कोथिंबीर सुद्धा यासोबत उकडून घ्यायचा आहे. तर आता याच्या ग्रेव्हीसाठी इथे मी 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो, 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. त्याला आता आपल्याला मोठ्या फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. या भाजीसाठी मस्त वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 काजू, 4 बदाम, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचाचं आलं आणि सोबतच 2 चमचे इतकं डाळवं घेतलेलं आहे किंवा फुटाण्याची डाळ, 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेला आहे, 2 चमचे तीळ टाकून घेतलेला आहे. पाणी न टाकता याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं या पद्धतीने. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून घेतलेले कांदे टाकून घेतलेला आहे, याची प्युरी तयार करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा सारखंच प्युरी करून घ्यायचं आहे. तर इथे पालक छान उकडला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. जास्तीचं उकडायचं नाही, हलकंसं या पद्धतीचा रंग चेंज झाला की आपल्याला हे पालक ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पालक उकडते वेळेस 1 ते 2 वेळेस मी मिक्स करून घेतलेला होता, जेणेकरून सगळीकडून छान असं उकडेल. आता पालक जे आहे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची प्युरी तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपले छोले सुद्धा छान उकडल्या गेलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये जे खडे मसाले आहेत ते काढून टाकलं तरीही चालेल.
तर मस्त या पद्धतीने मऊसूद असं उकडल्यानंतरच आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे. भाजी करण्यासाठी एक मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेले आहे. 1 चमचाभर जिरे त्यामध्ये फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेलं कांद्याचं पेस्ट किंवा कांद्याची प्युरी टाकून 1 मिनिटभरासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत, यामधला कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत. मिनिटभरानंतर कांद्याच्या प्युरीच्या बाजूला तेल सुटत आहे, तुम्ही बघू शकता. आता यावेळेस टाकायचं आहे टोमॅटोची प्युरी आणि त्याचबरोबर तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. 1 चमचाभर हळद, 1 चमचाभर धने पावडर, 1 चमचाभर काळा मसाला किंवा गरम मसाला. भाजीला जेवढं मीठ लागतं तेवढं या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आणि सोबतच 1 चमचाभर इथे आपण टाकून घेतलेलं आहे भाजलेले जिऱ्याचे पूड. तर आता हे पावडर मसाले सगळं छान टोमॅटो आणि कांद्याच्या प्युरीसोबत परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. जेवढं छान हे सगळे पावडर मसाले आणि टोमॅटो आणि कांद्याची प्युरी परतताल तेवढं भाजीला छान अशी चव येते. आता हे सगळं परतून घेते वेळेस आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही. आणि 1-2 मिनटं तरी हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर जेव्हा या वाटणाच्या किंवा या ग्रेव्हीच्या बाजूला तेल सुटतो त्यावेळेस आपल्याला टाकायचं आहे पालकची प्युरी. तर पालकची प्युरीसुद्धा छान असं आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी सतत परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये टाकायचं आहे छोले. तर उकडून घेतलेले छोले सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावून 1 मिनिटभर आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून सगळे मसाले वाटण व्यवस्थित मिक्स होतील. मिनिटभरानंतर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन तुम्हाला या ठिकाणी पाणी टाकायचं असेल तर थोडंसं गरम पाणी टाकू शकता. तर छोले उकडते वेळेस पाणी पुरेसं होतं, त्यामुळे अगदी अर्धा कप इतकं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून इथे टाकून घेतलेलं आहे. तर भाजीचा दाटसरपणा तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. 1-2 मिनिटं शिजल्यानंतर आपली भाजी तयार झाली. आपण इथे ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल करत आहोत, त्यासाठी या भाजीसाठी एक स्पेशल तडका तयार करून घेऊया. तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान वितळल्यानंतर यामध्ये टाकत आहे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या. थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी थोडंसं लालसर हे लसण झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया एक अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, जेणेकरून आपल्या भाजीला छान असा मस्त रंग दिसेल. आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर गरमागरम फोडणी या भाजीवर टाकूया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल आपली भाजी तयार झालेली आहे. सर्व करते वेळेस या पद्धतीने थोडंसं लोणी किंवा बटर यावर टाकून घ्यायचं, मस्त दिसेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त चमचमीत रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.